बिहारचा निकाल महाराष्ट्रातील निवडणुकांसाठी शुभसंकेत, मंत्री भरत गोगावले. बिहार विधानसभा निवडणुकीत एन डी एला बहुमत मिळाल्यानंतर संपूर्ण देशभरातील भाजप आणि महायुतीत उत्साहाचे वातावरण आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर फलोत्पादन आणि रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांनी आज महत्त्वपूर्ण प्रतिक्रिया दिलेली आहे. मंत्री गोगावले यांनी म्हटले की बिहारचा निकाल हा महाराष्ट्रासाठी शुभसंकेत असून विरोधकांचे मनसुबे कोलमडलेले आहेत. बिहारच्या निकालामुळे राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुतीला मोठा फायदा होईल असाही त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे.
विरोधकांनी जे मनसुबे उधळण्यात आलेले आहेत, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचा हा करिश्मा आहे आणि त्यांनी दाखवून दिलं की जे सगळे पक्ष एकत्र येऊन ज्या इंडियाच्या विरोधात लढत होते त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे आणि त्याची पुढची ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था किंवा पुढच्या महाराष्ट्रातल्या ज्या काही निवडणुका आहेत त्यासाठी आम्हाला शुभसंकेत आहे. बघा, जो पडतो तो कारणं शोधत असतो, त्यामुळे ते काही कुठलीही कारणं शोधलीत तरी आता त्याचा काही उपयोग होत नाही, होणार नाही आणि त्याच्यामुळे त्यांनी काही आरोप करू द्या, त्याला आता जनता काय भीक घालणार नाही.
भविष्यात या जो निकाल लागला याचा स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी महाराष्ट्रामध्ये देखील याचा फायदा होईल का?
हा थोडं वातावरण तर बदलतं की म्हणजे देशामध्ये जर आजचा हा रिझल्ट हा महाराष्ट्रासाठी पण शुभ संदेश आहे, मी मग सांगितलं तो, कारण जनता विचार करते नेहमी काय की विरोधकांची किती ताकद राहिले, काय राहिले, काय लढू शकतात आणि त्यासाठी निश्चितच महाराष्ट्राला येणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्याचा उपयोग होईल.
Bureau report, S B N Marathi, Raigad.